Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
भाऊ सख्खा निघाला वादी पक्का. नेरळमधील घटनेतील आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी. आरोपीला फाशी द्या ही मागणी घेऊन नातेवाईकांचे नेरळ पोलीस ठाण्यात निवेदन. नेरळमधून एक महत्त्वाची आणि खळबळजनक घटना आपल्यासमोर आलेली आहे. karjat तालुक्यातील तिहेरी हत्याकांडातील आरोपीच्या चोवीस तासांच्या आत मुसक्या आवळण्यात Raigad पोलिसांना यश आले. एकाच कुटुंबातील पती पत्नी आणि मुलगा यांची कुऱ्हाडीने घाव घालून हत्या करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांचे प्रेत घराजवळील वाहत्या नाल्यात टाकून दिले होते. दरम्यान या घटनेचा संशयित आरोपी हनुमंत जैतू पाटील यांनीच आपला भाऊ मदन जैतू पाटील, वहिनी अनिशा आणि पुतण्या यांना पहाटेच्या सुमारास कुऱ्हाडीने घाव घालून ठार मारले आहे. हनुमंत याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला karjat कोर्टात हजर करून सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान मृतांचे नातेवाईक यांनी नेरळ पोलीस ठाणे येथे भेट घेऊन आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, तसेच आणखीन यामध्ये सह आरोपी असल्यास तपास करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी मागणी केली आहे. Maharashtra Maza संपादक जगदीश दगडे, Raigad, karjat.
जी घटना घडलेली आहे, आता तुम्ही काय मागणी करता?
जे माझ्या बहिणीसोबत घडले त्या आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी हीच पोलीस प्रशासनाकडे माझी मागणी आहे. आणि ते जे कोणी आरोपी सहभागी असेल त्यांना कठोरात कठोर लवकर शिक्षा व्हावी हीच माझी मागणी आहे. इथं तीन चार वर्षापासून घराच्या वादातून माझ्या मुली माझ्या बहिणीसोबत वाद चालू होते. बहिणीने मला अनेकदा सांगलं होतं. दोन हजार नऊ दहा साली माझे वडील होते तेव्हा त्यांनी पोलीस ठाण्यात कलम येथे केस केली होती. दोन दिवस ते अरेस्ट होते. त्यानंतर त्यांनी तो वाद डावपेच ठेवून त्यांनी आता तो काढला आहे. त्यातून त्या आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी हीच पोलीस प्रशासनाला मागणी आहे. घटना व्हायच्या आधी माझ्या बहिणीचे मिस्टर आणि मुलगा भाचा माझा सकाळी साडेआठ नऊला माझ्या घरी गणपती पूजनासाठी आले होते. आम्ही तिघे गणपती घेऊन आलो, घरी जेवण केलं. दीड वाजता चिकनपाडा येथे त्यांच्या घरी गेलो. त्या माझ्या भाच्याने हट्ट करून गणपतीची मूर्ती आणली होती. ती मूर्तीचं आम्ही पूजन केलं. मी तिथे झोपलो. पाच साडेपाच वाजता तिथून मी निघालो, घरी पाहुणे आली होती. त्यानंतर सकाळी मी झोपलो घरी सगळं. सकाळी मी उठलो तर मला एक गावातील मुलाचा कॉल आला की तुझ्या बहिणीच्या घरासमोर गर्दी आहे, काय झालं नक्की पाहून ये. मी गेलो, गेल्या गेले असता तिथे माझ्या भाच्याला घरात आणून तो मृतदेह अवस्थेत मला पाहिलेला दिसला. मी बहीण बहीण भाऊजींची चौकशी करायला गेलो. दोन्ही मोबाईल घरात होते, सगळ्या बॅगा इकडे तिकडे होते, सगळी साफसफाई केलेली होती. आणि मी मला वाटलं की हॉस्पिटलला गेले असेल. मी पी एस कलम पी एस सी karjat येथे सर्व ठिकाणी कॉल लावून पाहिले, पण परंतु माझ्या बहिणीचा कुठे तपास लागला नाही. परंतु काही वेळानंतर खूप वेगळं काहीतरी वाटायला लागलं आणि शोध सुरू झाला. पोलीस आले आणि संशोधन चालू झालं.
आरोपीने कशा पद्धतीने मारले किंवा काय घटनेची काही माहिती तुम्हाला मिळाली?
मला अन्यथा पोलीस प्रशासनाकडून माहिती होते तेच माहिती होत आहे आणि त्यांना ओलात पाहिलं, हेच दृश्य माझ्या समोर आलं.
सख्या भावाने सख्या भावाचा यामध्ये केलेलं आहे, तर मग आता तुम्ही काय कारवाई त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे?
माझी पोलीस प्रशासनाला ठामपणे मागणी आहे की जे जे आरोपी आहेत ते सहभागी असतील त्यांनाही फाशीची शिक्षा व्हावी, की चार जीव घेतले त्यासाठी एक जीव प्रशासनाने द्यायला पाहिजे, हीच मागणी माझ्याकडे. चार जीवांसाठी एक फाशी पाहिलीच पाहिजे.
माझ्या बहिणीला आणि माझ्या भाच्याला न्याय मिळाला पाहिजे. ठीक.
आज अ, ज्या karjat सॉरी चिकनपाडा ठिकाणी जी काही अमानवीय घटना घडली, तिहेरी हत्याकांड म्हणता येणार नाही त्याला, चार हत्याकांड झालेले आहेत. कारण तीन तीन तिघांची आत्म अ, तिघांची हत्या केली, पण ज्या आमच्या मुलीच्या पोटात गर्भ होता त्याचीही हत्या केली, ज्याने जगही पाहिलेलं नव्हतं. अशा ह्या घाणेरडी नीच कृत्य करणाऱ्या राक्षसी वृत्तीला अ, पोलीस प्रशासन असेल कम हे मी तर माझी तर ही अशी मागणी राहील का हे फास्ट ट्रॅकवरती मुख्यमंत्री साहेबांनी पण दखल घेऊन, गृहमंत्री साहेबांनी दखल घेऊन आणि ह्या अशा ह्या राक्षसी वृत्तीला ठेचून काढण्यासाठी कठोरात कठोर शिक्षा म्हणजेच फाशी. जन्मठेप नव्हे, जन्मठेप झाली तर ती काही वर्षानंतर तर सुटेल, पण फाशी शिक्षा झाली तर भविष्यात अशा काही घटना, असे काही भाऊ राक्षसी प्रवृत्ती जन्माला येणार नाही. तर माझी तर अ, पोलीस प्रशासन असेल का महाराष्ट्र सरकारकडे असेल, हीच मागणी आहे का आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि अजून कोण दोषी असेल त्याचं पोलीस प्रशासनाकडे विनंती आहे का त्यांनी ते कसून शोध घेऊन त्याचा तपास करावा.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.